मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामधल्या त्यांची तगाई, सेससारा, थकबाकी न भरल्यामुळे काही शेतकऱ्याच्या जमिनी त्या शासन जमा झाल्या आणि साधारणतः 1093 प्रकरण आहेत महाराष्ट्रामध्ये, कोकण विभाग, नाशिक विभाग, पुणे विभागामध्ये. तगाई भरली नाही, सेससारा भरला नाही म्हणून शासन जमा झाल्या. आणि फार छोटे छोटे शेतकरी आहे आणि मग 12 वर्षामध्ये जर आपली तगाई भरली नाही, त्याचा तो सेससारा भरला नाही, तर शासन जमा करण्याचा त्या ठिकाणी अधिकार महसूल खात्यामध्ये आहे, आपल्या महसूल संहितेमध्ये आहे. तर या छोट्याशा कारणाने इतक्या छोट्या छोट्या शेतकऱ्याच्या जमिनी शासन जमा करण्याऐवजी आपण जे आकारपड जमिनी आहे, त्याला आपण आकारपड जमिनी म्हणतो, आकारीमुळे पड झालेल्या आहे, त्या जमिनींना 25% त्यांच्याकडनं जी काही बाजार मूल्य आहे ते घेऊन या जमिनी त्या शेतकऱ्याला परत करणे असा एक महत्त्वाचा निर्णय आपण या ठिकाणी 220ची सुधारणा करून करतो आहे. आणि त्यामुळे या राज्यातल्या जवळपास 1093 प्रकरणामध्ये 1939 हेक्टर जमिनी या शेतकऱ्याला परत मिळणार आहे. आणि अनेक दिवसापासून हे छोटे छोटे शेतकरी शासनाकडे वाट बघायचे, तर या ठिकाणी छोटीशी सुधारणा या बिलामध्ये आहे. सभागृहाला माझी विनंती आहे की या शेतकऱ्यांच्या जमिनी शेतकऱ्यांना परत देण्याकरता आपण या बिलाला मान्यता द्यावी.
अध्यक्ष महाराज,
कोणाला बोलायचं?
बोलायचं नाही. अध्यक्ष महाराज.